जय महाराष्ट्र मित्रांनो, कसे काय आहेत? तर ब्लॉगमध्ये खूप दिवसानंतर बोलतोय बरं का. थोडंसं काय चुकलं वगैरे तर समजून घ्या. मी जास्त काय वेळ नाही घेणार, पण थोड्याच कमी वेळामध्ये मी तुमच्या काही गोष्टी आहेत ती क्लिअर करणार आहे. जसं की मला कमेंटद्वारे येतात की किसनराव कुठे दिसत नाही, व्हिडिओ बनवत नाही किंवा तुझे अपडेट नाही किंवा तो आम्हाला काही सांगतही नाही की कुठे ब्लॉग बनवत नाही अगोदरसारखा. तर मित्रांनो, ब्लॉग खूप कारण आहेत त्याला. त्या कारणास्तव मी तर ब्लॉग बनवत नव्हतो, कारण मला ब्लॉगमध्ये प्रत्येक गोष्ट तुम्हाला काय आहे ते खरी दिसणे गरजेची होती आणि मला काय ते दाखवायचं नव्हतं, कारण जास्त आपल्याला ह्या विषयावरती मला काय कुठल्या गोष्टींवरती डिस्कस नव्हतं करायचं. ज्यावेळेस माझं ओके होणार होतं त्यावेळेस मी व्लॉगिंग कंटिन्यू करणार होतो आणि तुम्हाला मी सगळं सविस्तर सांगणारही होतो. पण ॲक्च्युली विषय असा झाला की मला आता एवढ्या कमेंट आल्यात की तू एवढ्या दिवसात आला नाहीत. हां, थोड्या काही मागच्या कालावधीमध्ये आले कमेंट की किसन कुठे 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 सांग सांग. पण मी स्वतःला शांत केलं, शांत ठिकाणावरती मी राहिलो आणि व्हिडिओ वगैरे न बनवता मी असेच दिवस घालवले. दिवस दिवस तर खराब गेले, पण आता तर तसं थोडं तर ओके आहे. गेले दिवस, पण आता ओके. सगळ्यांना वाटत होतं की मी संपलो संपलो. हा, संपलो होतो. त्यांच्या त्या ठिकाणी सगळे ओके होते, माझ्यासाठी सगळे चांगले आहेत, सगळे जसे आहेत तसे आहेत. मित्रांनो, तुम्ही सारखं कमेंटद्वारे विचारता काय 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 काय, पण असतं. माझी एक सुरुवात करायची होती मला आणि सगळ्यांना सुरुवात करायची होती. सगळ्यांचं ओके चाललं होतं आणि आहे पण ओके सगळ्यांचं. तर विषय काय आहे की मी माझ्या कामाची सुरुवात केलेली आहे. खूप दिवस झालं की मी तुमच्याशी कनेक्टेड नव्हतो आणि तुमच्याशी बॉन्डिंग, आपलं बोलणं वगैरे सगळं थांबलं होतं. एक वर्ष आता पूर्ण होईल पुढच्या महिन्यामध्ये.
तेव्हापासून 1-2 महिन्यामध्ये 1 वर्ष पूर्ण होते मला की मी सुरुवात करतोय माझी. केली सुरुवात केली, पण मी गेलो होतो खालीच. आता कुठं आहे लेवलला, पण आता चांगल्या लेवलला थोड्या दिवसांमध्ये पोहोचेल. असं नाही काय की पूर्ण संपलोय मी, आहे तसं. त्यामुळं नाही आहे काय जास्त. मी त्यामुळं ब्लॉग बनवत नव्हतो. मी कुठे राहतो, कुठे जेवण करतो, काय करतो, कसं आहे, ह्या गोष्टी ब्लॉगमध्ये मी दाखवू शकत नव्हतो. पण आता ज्या ठिकाणी आहे, जिथे राहतो, जिथे खातो किंवा जिथे मी काम करतो किंवा ज्यांचं मी काम करतो, ते सगळं ओके. जसं की आता ते मी तुम्हाला बऱ्याच व्हिडिओमध्ये दिसण्यापेक्षा मी आता फक्त गणा पहिलवान ह्या यूट्यूब चॅनलवरतीच तुम्हाला दिसतोय मी आता. कारण मी फक्त तिथं मी असं नाही की मी त्यांच्यापाशी काम करतो किंवा काय नाही. माझं जे कॅरेक्टर आहे ते जपण्यासाठी मी तिथे काम करतोय. आणि ती एक टीम अशी ताकदवान टीम आहे ना की एक ताकद लावून पुढे चालणारी टीम आहे. मी म्हणत नाही की बाकीच्या पण टीम चांगल्या नव्हत्या, खूप छान टीम होती आणि आहे. पण जिथं मी खाली गेलो तिथं मग मला आधार भेटला. आपला गणा पहिलवान आहे जे की चांडा चौकडीमध्ये असतात, त्यांच्याकडे मला थोडासा आधार भेटला आणि मी करत राहिलो. आणि आता कुठे जाऊन सगळं ओके झालेलं आहे मित्रांनो. तुम्हाला मी आता ह्या Kisan More Entertainment तरी आपले आता 40,000 सबस्क्रायबर आहेतच. ह्याच्या पुढे मी काम चांगलं आता करणारच आहे मित्रांनो, आणि करतोय. असं नाही की मी माझं काम थांबलेलं वगैरे आहे. एवढे दिवस झालं मी त्या त्या प्रयत्नांमध्येच होतो आणि ते आता प्रयत्न चांगले बऱ्यापैकी सक्सेस होत आलेत. त्यामुळं आता काही अडचण नाही मला. मी करतोय प्रयत्न मित्रांनो, थोडंसं गेलतो पण आता ओके. मला हे सांगायचं मित्रांनो की मी आहे, ठीक आहे, एकदम व्यवस्थित आहे, काहीसुद्धा अडचण नाही आहे. फक्त काय आहे की मी vlog बनवत नाही ना, तर मी आता काय करत जाईल, मी vlog बनवेल आणि आपल्या Kisan More Entertainment पण व्हिडिओ टाकत जाईल, जे कॉमेडी व्हिडिओ असतात, जे तुम्ही जर समजा गणा पहलवान चॅनल बघत नसेल तर तुम्ही गणा पहलवान हा यूट्यूब चॅनल पण बघा, सबस्क्राईब करा. आणि बघत नसेल तर इथं पण तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळतीलच आता. आणि जर समजा तुम्हाला आवडत असेल vlog बघायला तर मी vlog बनवेल. आणि तुम्ही जर म्हणत असाल की बाबा आम्हाला तुमचे कॉमेडी व्हिडिओ बघायचे आहेत, तर कॉमेडी व्हिडिओसुद्धा तुम्हाला बघायला भेटतील. जसं की तुम्ही म्हणलात की आम्हाला तुमचे ह्याच्या चांगलं नवरा बायकोचे कॉमेडी व्हिडिओ पाहिजेत, सुंदरीला घेऊन, सगळ्या टीमला घेऊन, मक्याला घेऊन, सगळ्यांना, तर मी तेही करू शकतो. आणि जर समजा तुम्हाला ह्याच्यावरती vlog बघायचे आहेत, तर मी vlog ही बनवू शकतो आता, कारण मी आता ओके आहे. मला तुम्ही सांगा की तुम्हाला काय हवं आहे, तुम्हाला जे हवं आहे ते मी नक्की माझ्याकडून तुम्हाला देण्याचा मी प्रयत्न करेल मित्रांनो. मला माहिती आहे, आता कसं आहे की आता जाऊ द्या, काय अर्थ नाही त्या गोष्टींना बोलण्यात. ओके ओके फक्त म्हणायचं मला. रिलॅक्स मित्रांनो, रिलॅक्स राहा. तुमचं मनोरंजन करण्यासाठी मी इथं आलो आहे. म्हणजे तुम्हाला ह्या व्हिडिओ तुम्हाला हे सांगायचं की मी तुमच्या मनोरंजनासाठी आहे फक्त. मला मी म्हणत नाही की तुम्हाला माझे असे म्हणजे दुःखाचे व्हिडिओ बघा. तुम्हाला हसवण्यासाठी मला जेवढे काही प्रयत्न करता येईल तेवढे प्रयत्न मी 100% बघेल आणि करेल. ओके, तर काय चुकलं वगैरे असेल तर माफ करा मित्रांनो. आणि जे आहेत ते सुखीत आणि सुखी राहावा. माझे मित्र असतील, माझे जवळचे मित्र म्हणा, कोणीही, फक्त सुखात राहावा, हॅप्पी राहावा. आणि आपलं काम आहे प्रामाणिकपणे करतोय आणि तुम्हीही करा. म्हणजे मित्रांनो तुम्हाला बोलतोय मी की तुमचं जे काम आहे ते तुम्ही कंटिन्यू करत राहावा, मी करत राहील. आणि ज्यावेळेस तुम्हाला माझा टाईम मिळेल, म्हणजे तुमचा तुम्हाला टाईम मिळेल, त्यावेळेस आपले एंटरटेनमेंटचे व्हिडिओ नक्की पहा. Kisan More EnterTainmentवरचे नक्की व्हिडिओ तुम्ही बघा, हे म्हणायचं आहे मला. ओके, तर मला नक्की तुम्ही कमेंटद्वारे सांगा मित्रांनो. आणि माझं खरंच जर काही चुकत असेल तर मला तुम्ही नक्की कमेंट करून सांगा की किसनराव आम्हाला तुझ्याकडून हे हे अपेक्षित आहे, आणि ते मी नक्की तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेल मित्रांनो. ठीक आहे, बाकी ओके, चला बाय बाय, जय महाराष्ट्र, जय शिवराय.